Hello everyone, कसे आहात सगळे? I hope तुम्ही तुमच्या घरामध्ये खुश असाल, आनंदी असाल. तर आज तुम्हाला मी कालच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं की आज काहीतरी स्पेशल गोष्ट आहे. तर चला तुम्हाला मी दाखवते पुढे काय आहे ती गोष्ट. तर नक्की पुढचा व्हिडिओ कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. सो आम्ही रेडी झाले जायला. आई आणि बाबा आणि मधुरा ते तिघंजणं पुढे गेलेत आणि मी, शंभू आणि शंभूचे पप्पा आम्ही आता जाऊ. मागून येते आमची कॅब पण, कॅब म्हणजे <laughs> रिक्षा येते. सो आता वेट करतोय रिक्षाचा. चला. Hello, so are you ready for surprise? आता आमची रिक्षा येते आणि रिक्षात आता जस्ट बसणार आणि पोहोचलो की तुम्हाला सरप्राईज काय ते कळेलच. तर नक्की पुढे व्हिडिओ कंटिन्यू करा. आता रिक्षामध्ये आहे. तुम्हाला माहिती आहे का, मी खूप जास्त एक्सायटेड आहे गोष्टीसाठी. खूप वर्षांनंतर ही गोष्ट घडते आमच्या घरामध्ये, म्हणजे शब्दात सांगू शकत नाही एवढा आनंद होतोय. आणि आमच्या शंभूला पण ही गोष्ट खूप आवडते, म्हणजे <laughs> तुम्हाला कळालंच असेल नक्की. आलोय शोरूम मध्ये, हे मस्त गाड्या लागल्या तिथे. तर आम्ही कुठली गाडी घेतली ते आम्ही कोणती गाडी घेतली ते दिसेलच तुम्हाला. शंभू बसलाय मस्त गाडीत. शंभा कुठे? गाडीत झोपला होता तो एवढा वेळ, त्याला आता उठवलंय कारण त्याचीच खूप इच्छा होती जास्त गाडी घेण्याची. सो let's see आता ते डिलिव्हर करतील गाडी, तर तुम्हाला मी दाखवते त्याच्या पुढचा व्हिडिओ. शंभू काय कसं वाटतंय आई तुला गाडी घेतेस?
खूप छान वाटतं.
हा, किती वर्षांनी घेतो आपण गाडी? पहिलंच आहे गाडी आपली है ना. म्हणजे याच्या आधी आमच्याकडे होती, पण ती टुरिस्टची गाडी होती, विस्टा होती आमच्याकडे. पण त्याला जवळजवळ एक आठ नऊ वर्ष होऊन गेलेत त्या गाडीला आणि ती देऊन टाकली होती आम्ही फॉर सम रिझन. मग आता त्याच्यानंतर ही प्रायव्हेट आमची पहिली गाडी आहे. शंभू काय करतो? काय कर काय करतोय सांग? गाडी चालवतो? गाडी चालवतो? तू चालवणार आहे बाळा गाडी. <laughs>
सांग भाऊ, इकडे बघ, इकडे बघ.
कोणाची गाडी आहे रे? कोणाची गाडी आहे? बाबांची आहे का? बाबांची आहे गाडी. किती खुश झालाय तो. बाबांची? अरे बाप.
हा.
समाधी पाहता समाधान होते, तनु कष्टवी त्यासी आनंद ते मनी भाविता कामना पूर्ण होती. नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्ते.
स्वस्तिक काढ.
ओं गंगनाधिपतये नमः. ओं गंगनाधिपतये नमः.
सांग ना.
तटी परमशांत सुखास भोवती ध्यानस्थ होनी समस्त चरित्र पाहे अनन्य जो शरणी स्थिर देत आहे.
हा. बाबा करा पूजा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
थांबा थांबा. हा.
कट करूच नको व्हिडिओ.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. महाराज कुठे फोडायचं? अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
एक एक मिनिट. हा हा. इकडे बघ, इकडे बघ.
हा, टाळ्या वाजवा,
हा, टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
टाळ्या वाजवा.
झालं.
डिलिव्हरी झाल्याशिवाय आपण पिढी पिढी नाही देत का रे?
आम्हाला
देतात ना ते, ते हे देतात सेल्फ.
मॅडम गेले.
तिथं कोणी सीएनजी तुझं टर्न जास्त घेतला, त्या गाडीला वाटतं चुकून टर्न झाला. ह्या साईडला ब्रेक लावतो, गाडी स्ट्रेटच जाते, टर्न.
शंभू.
हाय.
ए ऐकलं?
जय जय राम श्री राम जय राम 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 जय जय
आता काय मला टेन्शन आहे का खिशात ठेवायचं?
आता आता तुम्ही सगळीकडे दोन बॉक्स नेऊन द्यायला गाडी घेऊन जाणार.
राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय राम
सो फायनली गाडीत बसलोय. खूप जास्त मस्त वाटतंय, आनंद होतोय खूप. अं, विश्वास बसत नाही खरं बघायला गेलं तर गाडी घेतली म्हणून, कारण एवढे दिवस झाले खूप जास्त प्रोसिजर वगैरे चालू होती. तर आता मस्त वाटतंय खूप जास्त. मधुरा, तुला काय वाटतं?
खूप आनंद होतोय गाडी आल्यावर.
तिला तर खूप जास्त आनंद होतोय, कारण ते मध्ये मध्ये अशा गोष्टी घडल्या की तिला वाटलं आता गाडी घेणार नाहीये, पण फायनली घेतली आहे गाडी.
असं असं वाटतंय.
तर एका मिडल मिडल क्लास फॅमिलीचं जे स्वप्न असतं, म्हणजे दोन स्वप्न असतात, एक घर आणि एक गाडी असावी स्वतःची, म्हणजे स्वतःची गाडी ती स्वतःचीच असते बघायला गेलं तर. तर आता एक स्वप्न तर पूर्ण झालं, आता दुसरं लवकरच होईल अशी अपेक्षा आहे. तर आता चाललोय घरी आणि घरी गेलं की बिल्डिंगमध्ये आता सगळ्यांना बोलवणार आणि मग गाडीची पूजा वगैरे करूया. तर मग तुम्हाला तो पण सीन दाखवेल मी नक्कीच.
रात्रीचे अकरा वाजलेत, पण सगळेजण आलेत आमच्या आनंदात सहभागी व्हायला. किती छान ना.